प्रणाम. नंबर सांगितलो, तुमच्याकडे सेव्ह करा. Nine eight two double zero two six zero one nine, nine eight two double zero two six zero one nine हा माझा नंबर आहे, ज्याच्यावरचा एकूण एक व्हॉट्सॲप मी वाचतो. तुम्ही म्हणाल की अनिलजी फोन नंबर देता आणि कॉमेंट बंद ठेवता, त्याचं कारण काय माहिती आहे का, की कॉमेंटमध्ये बोगस नावाने अरे वाच्य, असभ्य, अश्लील अशा कॉमेंट करायला लोकांना भीती वाटत नाही, कारण त्यांना शोधणं आणि प्रतिक्रिया देणं हे अवघड असतं. मोबाईलवर कसं आहे की मोबाईलवर एक तर त्याचा नंबर येतो, कॉलर I डीमधून त्याचं नाव येतं. माझे जे मित्र आहेत याच <laughs> क्षेत्रामध्ये, त्यांच्याकडून मला त्याचा डिटेल पत्ता पण मिळतो. त्यांनी जो फॉर्म भरलेला असतो मोबाईलचं सिम कार्ड घेताना, त्याच्यावरची सगळी माहिती कळते. त्यामुळे मग जाब विचारता येतो. त्यामुळे फोनवर कुणी जास्त मस्ती नाही करत, ग्रँड मस्ती नाही करत, म्हणून नंबर द्यायचा, कॉमेंट बिमेंट बंद. फेसबुक ANIL GAGANBHEDI THATTE, त्याच्यामध्ये आता फ्रेंड्स पाच पाच हजार झाल्यामुळे आता तुम्हाला फॉलो करावे लागणार, त्यामुळे ANIL GAGANBHEDI THATTEला तुम्ही फॉलो करा. फ्रेंडशिप रिक्वेस्ट मी आता घेऊ शकत नाही. आज मी नंबर का दिला माहिती आहे का, की गेल्या काही दिवसात, हां मला मला कबूल आहे की मी थोडा अनियमित आहे, बराच अनियमित आहे. ज्याचं एक कारण असं आहे की सध्या ज्या माझ्यावर वेगवेगळ्या कोर्टातल्या केसेस होत्या त्या पुढे आलेल्या आहेत, प्रक्रियेमध्ये आहेत. एका टप्प्याने लाईनीने वेगवेगळ्या केसेस लागत आहेत. मग त्याच्यासाठी वकिलांबरोबर बसणं, आपला युक्तिवाद काय कसा असायला पाहिजे, माझ्याही काही कल्पना, त्यांच्याही काही लीगल कल्पना, यांचं कसं हे करायचं, ह्यात माझा बराच वेळ चालला आहे मित्रांनो, बऱ्यापैकी वेळ चालला आहे. त्यामुळे असं होतं आहे की, आणि दुसरी एक गोष्ट मी करतो आहे की लवकरच महापालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. माझं प्रेडिक्शन जर जे मी काय प्रेडिक्शन म्हणजे प्रेडिक्शन ज्योतिषासारखं कुठल्या कुंडल्या पाहून नाही करत आहे, पण मोठ्या लोकांशी, मित्रांशी, ज्यांच्या हातात याच्या संदर्भातला निर्णय आहे. तुम्ही म्हणाल की अनिलजी हा निर्णय ते निवडणूक आयोग घेत असतो, मग तुम्ही कसं म्हणता की तुमच्या मित्रांच्या हातात निर्णय, ते सगळं नाही सांगितलेलं बरं. तुम्ही समजू शकता की सरकारच्या सोयीने या निवडणुका होणार महायुतीच्या, म्हणजे तिन्ही पक्षांच्या. तर तो अंदाज माझा जो मिळाला आहे त्याच्यामुळे असं झालं आहे की आता ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे आता जून चालू आहे, संपतच आला, जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे तीनच महिने आहेत नाही का. तर या तीन महिन्यामध्ये मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचून जे इच्छुक आणि उत्सुक असे उमेदवार आहेत किंवा जे राजकीय पक्ष काही आपली व्यूहरचना ठरवत आहेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात, तर त्यांचे जे पक्षप्रमुख असतील किंवा महत्त्वाचे पदाधिकारी असतील, मंत्री असतील, तर त्यांनाही मी जाऊन भेटतोय की बुवा या संदर्भात माझी मास्टरी आहे. इलेक्शनमध्ये मी प्रशांत किशोरपेक्षा दांडगा अनुभव आहे माझ्याकडे आणि जनरली एखादा अपवाद वगळता, आणि तोही एकदाच, साधारणतः माझा उमेदवार पडला असं कधी होत नाही. आता त्याच्यामध्ये एक आहे, मी उमेदवार जे निवडतो ते निवडतानाच बरेच निकष लावून निवडतो, त्यामुळे तो उमेदवार पडण्याची मुळात <laughs> शक्यता कमी असते. पण त्यांनाही बऱ्याच जणांना, विशेषतः पक्षातल्या लोकांना भेटीगाठी चालू आहेत. आणि मी म्हटलं एकदा खंड पडलाय ना तर मग ठीक आहे, मधून मधून तोंड दाखवू, नाहीतर आमचे लोक निर्णय शॉर्ट्स करतच असतात हल्ली, तर ते टाकू. पण त्यामुळे बरेच दिवसाची गॅप गेली, मला कबूल आहे. पण याची दोन कारणं आहेत. एक तर लिगल बॅटल जे चालू आहे त्या संदर्भात मला वकिलांच्या बरोबर बसून बरीच आदान प्रदान विचार आणि याचं मुद्द्यांचं करावं लागतं आहे. आणि दुसरी गोष्ट, खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना मी भेटतो आहे आणि त्यांच्या अंकित असे काही उमेदवार असतील तर त्यांना आपण काय मदत करू शकतो. अर्थातच मदत म्हणजे कन्सल्टेशन, it's a professional. अहो सगळंच जर उधारीवर केलं कसं चालेल, प्रोफेशनल पण काही सांभाळलं पाहिजे. आणि कमर्शियल प्रोफेशनल पत्रकार मी आहे, त्यामुळे मला आता हा काळ आहे की ज्या काळामध्ये मी लोकांशी आता हे केलं पाहिजे. एनिवे, फोन नंबर <laughs> देण्याचं कारण असं माझं की लक्षात घ्या की माझे प्रेडिक्शन्स लाईनीने जे मी केले होते ते बरोबर ठरले आणि त्याच्यावर तुमच्याकडून मला व्हॉट्सॲप मेसेजच्या रूपाने फीडबॅक अपेक्षित आहे. जरा कौतुक करा, मीही माझ्या मित्रांचं करतो, सगळ्यांचं करतो, तसं तुम्ही माझं कौतुक करा. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे टी व्ही चॅनल्सवर अजूनहीची ती चर्चा संपलेली नाही. ठाकरे आणि ठाकरे, ठाकरे आणि ठाकरे, ठाकरे आणि ठाकरे, राज ठाकरे यांनी ठिकऱ्या उडवल्या त्या कल्पनेच्या, तरी देखील अजून चर्चा चालू आहे. संदीप देशपांडे काय बोलतात, संजय राऊत काय बोलतो, पण त्यातलं सत्य मला ज्या आधीपासून माहिती होतं ते मी तुमच्याशी शेअर केलं होतं.
मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितल्या होत्या, त्यातली एक गोष्ट तर मीच आधी सांगितली होती फक्त आणि मलाच ती माहिती होती म्हणून मी तुमच्याशी शेअर केली होती. ती काय होती? ती अशी होती की उद्धव ठाकरे यांची फजिती करायचं, फज्जा उडवायचा, त्यांना एक्सपोज करायचं, त्यांच्या पोलखोल करायची आणि ते कसे असे हपापलेले आसुसलेले आहेत, बुडत्याला काडीचा आधार म्हणतात तसं. हो हो हो, बुडत्याला काडीचाच आधार, मोठा लोंढका वगैरे काय नाही आहे. तर म्हणून ते कसे राजला बळी पडतायत आणि फडणवीस आणि राजने मिळून कसा एक ट्रॅप टाकलाय हे मी सांगितलं होतं. आठवत आहे? आहे व्हिडिओ. मी तुम्हाला असं सांगितलं होतं की राजने जी पुडी सोडली, आता तर पुडी म्हणायला काहीच हरकत नाही कारण आता निर्विवादपणे सिद्धच झालाय, ती पुडी मुळामध्ये त्यांनी त्याच्या डोक्याने नाही सोडली. महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीच्या आधी फडणवीसांकडून व्यवस्थित ब्रिफिंग घेऊन कशा रीतीने याला उल्लू बनवायचं, संजयच्या भाषेत चुत्तिया बनवायचं, संजय वापरतो ना मग त्याची भाषाच त्याला ऐकूया ना आपण, कुणाला उद्धव. म्हणून फडणवीसांच्या सांगण्यावरून राज ठाकरे यांनी ही पुडी सोडली आणि त्याला उद्धव सकट त्याचा अख्खा उबाठा पक्ष बळी पडला. एक्सपोज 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 झाले. असं झालं की आता एकदा ते तुटलं ना की फजितीच फजिती होणार. पण याच्यावर संजयचं म्हणणं मात्र वेगळं आहे बरं का, कारण मी तुमच्याशी जर जाहीरपणे बोलतो तर संजयशी बोलणारच. मी संजय राऊतला सांगितलं की म्हटलं अरे हा तुम्हाला गंडवण्याचा, चुत्या बनवण्याचा प्रकार चालला आहे, राजला अजिबात तुमच्याबरोबर यायचं नाही आहे, त्याचं मोठंच्या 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 मोठं डील झालेलं आहे फडणवीसांबरोबर, तो कसा येईल तुमच्याबरोबर? त्यांनी तुमची फिरकी घेतली, फिरकी बनवायची तुम्हाला गंडवलंय, चुत्या बनवलंय तुझ्या भाषेत. तो तो म्हणाला अनिल एक लक्षात ठेव, आम्ही शेवटपर्यंत, आम्हाला माहिती नाही का जी तुला माहिती आहे ते मला नसेल माहिती, माझे पण सोर्सेस तुझ्यापेक्षा शंभर पटीने दांडगे आहेत. म्हटलं हे बाबा खरं आहे, तूच माझा एक सोर्सेस तर तुझे शंभर सोर्सेस. तो म्हणाला कसं आहे ना की मराठी माणसाला एक भ्रम आहे. कोण म्हणाला? संजय राऊत म्हणाला. कोणाला म्हणाला? मला म्हणाला. तो म्हणाला मराठी माणसाला एक भ्रम आहे की दोन ठाकरे जर एकत्र आले, हा धुवाधार, मुंबई जिंकली, ठाणा जिंकलं, कल्याण डोंबिवली जिंकली, भिवंडी जिंकली, इकडे तिकडे चोहो इकडे, दोन ठाकरे एकत्र म्हणजे काय, एक सायकॉलॉजी हे ते.
तर तो म्हणाला, कसं आहे ना, मराठी माणसाच्या आशा याच्यामुळे थोड्याशा जागृत झाल्या. आता अनिल, तुला फडणवीसची बातमी तुझी बरोबर आहे की फडणवीसने त्याच्यामार्फत आम्हाला एक्सपोज केलं, ठीक आहे ना, पण आम्ही आपल्याला स्वतःला एक्सपोज केलं नाही हा मुद्दा तू का नाही मांडत मायावतीने? म्हणजे म्हणजे काय सांगू? तो म्हणाला, हे सांग की आम्हाला हे माहिती असताना की हा फडणवीसांचा डाव आहे, आम्हाला चुत्तिया बनवण्याचा डाव आहे, राजला अजिबात आमच्याबरोबर यायचं नाही, कारण त्याचं काय डील झालं ते सुद्धा माहिती आहे आम्हाला, सीट सकट सगळं पॅकेज माहिती आहे, फॉर्म्युला माहिती आहे फडणवीसांचा राजबरोबर फायनल झालेला. पण आम्हाला हे सिद्ध करायचं होतं अनिल, आम्ही त्याला एक्सपोज केला. कुणाला? राज ठाकरेला. तो म्हणाला, राज ठाकरे शाहजोगपणे जे बोलला की काय वैयक्तिक काही नाही वगैरे वगैरे, कधी आम्ही मराठी माणसाच्यासाठी महाराष्ट्रासाठी एकत्र येऊ शकतो, चल ये. पहिल्यांदा उद्धव असं म्हणाला की मग ते भाजपवाल्यांना चहापाणी बंद करा, रेस्टॉरंट बंद करा, हे करा ते करा. नंतर आम्ही ते पण सोडून दिलं. आम्ही सांगितलं त्यांना काय खायला प्यायला घालायचं, पंक्ती त्यांच्याबरोबर जोडायच्या, त्या काय करायचं ते करा, त्यांना शिरा करून, कशाला नुसते पोळी, शिरा करून खायला घाला, त्यांच्याबरोबर गळा भेटी घ्या, त्यांची चुंबाचुंबी करा, आम्हाला काय फरक पडत नाही, तुम्ही आमच्याबरोबर या, आम्ही तयार आहोत. संजयने सांगितलं, मी तर म्हणाला टी व्हीवर तर तू ऐकतोस रोज, मी काय बोललो की मराठी माणसाच्या ऐक्यासाठी आम्ही त्यागसुद्धा करायला तयार आहोत. तो म्हणाला, आता पंचायत कुणाची झाली तू लक्षात घे ना, आमची नाही झालेली. तर लोकांना काय, आम्ही काय सांगतोय, लोकांना जे हवं आणि लोकांच्या मनात जे आहे. तो म्हणाला, ही लाईन उद्धवनी कशी घेतली, का घेतली, मला विचार ना, आणि कोणाच्या सांगण्यावरून घेतली तेही मी तुला सांगतो ना, की आम्ही महाराष्ट्राच्या भल्यासाठी वाटेल तो त्याग करायला तयार आहोत, आमची अटच नाही. अटच नाही म्हटल्यावर काय, आता राज ट्रॅपमध्ये आलाय दोन्हीकडून, आमच्याबरोबर आला फडणवीस हा दोस्त म्हणून जेवढा चांगला तेवढा दुश्मन म्हणून वाईट. न दोस्ती अच्छी न दुश्मनी अच्छी, दुश्मनी तो बिलकुल अच्छी नाही. राज त्या फडणवीसांच्या शब्दापलीकडे जाऊ शकत नाही. ठरलेल्या गोष्टी आहेत त्या करणार फडणवीस, पण नाही केल्या तर ईडीपासून बीडीपासून काडीपासून, तो म्हणे ते काडी लावायला त्यांच्याकडे भरपूर गोष्टी आहेत, त्या कोणत्या ते संजयला माहिती, आपल्याला आपल्या राज ठाकरेंना माहिती आहे. तर ते म्हणे आम्ही उलट आहे, तू काय म्हणतो आम्हाला एक्सपोज केला, आम्ही राज ठाकरेला एक्सपोज केला. सांग तू तुझ्या व्हिडिओमध्ये की अजिबात नाही, आम्ही तर अटीच सोडून दिले, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणाल तसं. आता तुम्ही म्हणाल तसं म्हटल्यावर तो काही म्हणतच नाही आहे. कोण एक्सपोज होतोय, कोण ॲडामंट दिसतोय, कोण युतीला तयार नाही आमच्याबरोबर, तो म्हणाला तू सारखं सांगतोयस फडणवीसचा गेम यशस्वी झाला, फडणवीसांचा गेम यशस्वी झाला, पण आमचाही गेम यशस्वी झाला. आम्हाला त्याला एक्सपोजच करायचं होतं, काही नव्हतं. आम्हाला माहिती होतं त्याला अलाउडच नाही आहे, is not permitted आमच्याबरोबर यायला, त्याला परवानगीच नाही आहे. तो कसा येईल, कसा येईल? आणि झालंय ना सगळं, ॲडव्हान्स बिडव्हान्स झालं सगळं. मग जागा कोणत्या, कुठल्या, कशा? अरे आता तर तुला मी सांगतो, तुला माहिती नसलेली गोष्ट सांगतो, तुला कदाचित एकनाथजींनी सांगितली नसेल, म्हणजे मला माहिती आहे. म्हणजे काय माहिती आहे? मी म्हटलं जसं भाजप जागा सोडणार आहे मनसेला, तसं एकनाथ शिंदेनी पण आता मनाची तयारी केलेली आहे आणि प्रत्यक्षामध्ये पण ते काही जागा मनसेला देणार आहेत. आणि त्यातलं सगळ्यात मोठा चमत्कार म्हणजे विशेष <laughs> गोष्ट म्हणजे ठाण्यात शिंदे गट हा मनसेला तीन किंवा चार जागा देणार आहे अशी माझी माहिती आहे. मग याचा अर्थ काय होतो की जे शिंदे एकही जागा देणार नाही, तुमच्या भाजपच्या कोट्यातून द्या असं म्हणत होते, ते त्यांच्या कोट्यातून द्यायला मनसेला तयार झाले. मोठी गोष्ट नाही का? उदय सामंत जाऊन काय सांगितलं? उदय सामंतला भेट ना, एकनाथजींना विचार. उदय सामंतनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाबरोबरची तुमची युती ही एकट्या भारतीय जनता पक्षाबरोबरची नाही. आम्ही आधी असं म्हणत होतो की भाजप आणि मनसेची युती आम्हाला काही घेणं नाही, पण नाही, एकनाथजींचा तुला मेसेज आहे, तुम्हाला मेसेज आहे की तुमची युती ही महायुतीबरोबरची युती असणार, तुम्ही महायुतीचे एक घटक होणार आणि आम्ही तुम्हाला जागा द्यायला तयार आहोत. ते कुणी सांगितलं? उदय सामंतनी सांगितलं. राज ठाकरेंना इथपण प्रगती झाली आहे त्यांची. हे सगळं एक्सपोज होणं गरजेचं होतं. याचं कारण लोकांनी आम्हाला शिव्या घातल्या असत्या. बघितलं यांचा उर्मटपणा, बघितलं यांचे एवढे आमदार गेले, खासदार गेले, नगरसेवक गेले, तरी देखील यांचं चरबी उतरायला तयार नाही, यांचा माज उतरायला तयार नाही. अजूनही राज ठाकरेंना अटी घालतात आणि मराठी माणसाचं जे आशा आहे, अपेक्षा आहे, स्वप्न आहे, हे दोन ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रात चमत्कार घडेल, ते साक्षात उद्धव ठाकरे यांच्यामुळे बिझनेस आहे. आम्ही म्हणे मोकळे झालो या पापातून, आम्हाला पाप लागणार नाही. याचं कारण आम्ही शर्टच नाही ना बाबा. आम्ही बसायला तयार आहोत, तुम्ही बसायला येत नाही. आम्ही बोलायला तयार आहोत, तुम्ही बोलायला येत नाही. फोनवर तो म्हणाला मी तुला सांगितलं, तू सांगितलं होतंस का व्हिडिओवर? म्हटलं हो सांगितलं होतं की पाच सहा वेळा बिहाइंड the curtain बोलणं झालं. मग म्हणे त्या बोलण्यामधून काही निघालं का? काहीही निघालं असतं तर दोघांची संयुक्त प्रेस कॉन्फरन्स झाली नसती का? पण ते जे काही चार पाच फोन झाले ते एकत्र येण्याचे झालेच नाही. उलट मतभेदाची किती तीव्र अशी हे आहे याची जाणीव दोघांना अधिक झाली की आपण एकत्र येणं शक्यच नाही, प्रॅक्टिकल नाही. थेरॉटिकली ठीक आहे, ठाकरे ठाकरे ब्रँड बिन ठाकरे ब्रँड संपवता येणार नाही, पण राजचं म्हणणं असं मी एकटा उरलो तरी ठाकरे ब्रँड राहिला. आमची एकेका ब्रँडची अनेक प्रॉडक्ट्स असतात, बरोबर आहे. आता हे मी सांगतोय तुम्हाला, संजयचं बोलणं बाजूला ठेवतोय मी. एका ब्रँडची अनेक प्रॉडक्ट्स असतात, त्यातली काही प्रॉडक्ट चालतात, काही चालत नाहीत, तरी ब्रँड राहतो का नाही? राजचं म्हणणं तेच होतं, ठाकरे ब्रँड पुसू देणार नाही, पवार ब्रँड पुसू देणार नाही. पवारांचा ब्रँड अजितदादांच्या रूपाने आणि ठाकरेंचा ब्रँड माझ्या म्हणजे राज ठाकरे यांच्या रूपाने शिल्लक राहील. आमचे काही प्रॉडक्ट फेल जातील, उद्धव ठाकरे फेल, आदित्य फेल. आमचे प्रॉडक्ट फेल गेले म्हणून ब्रँड फेल होत नाही राजा. हे असं आहे. तर मी जे तुम्हाला सांगितलं होतं, नाही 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 नाही. आता तुम्ही काय टी व्हीवर बघा, काय बघा, आत्ताच तुम्हाला सांगतो, फायनली यांना चुत्या बनवण्याचा धंदा आता संजयलाही कळला आहे, उद्धवलाही कळला आहे की आपल्याला अशा रीतीने केलं. पण ते आता डाव उलटवत आहेत राजवर की आम्ही तर बिनशर्त. तुम्हाला किती जागा हव्या? या हव्या, हां तयार. आता तुम्हाला प्रॉब्लेम आहे, याचं कारण तुम्ही ते डील करून बसलेला आहात, हो की नाही? मग आता तुम्हाला डीलही मोडता येत नाही आणि आमच्याशी वाटाघाटी करायला येत नाही. आता एवढे दोघं परदेशातून आले, त्याला किती दिवस झाले, कुठे काय काही होणारच नाही. आणि हे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, चॅनलवाले टी आर पी करता खेळ करत होते, ह्या दोघांचा एकमेकाविरुद्ध गेम. पण मी सांगतो की संजय म्हणतो ते खरं आहे की राजला राजनी त्याला एक्सपोज करायचा प्रयत्न केला फडणवीसांच्या सांगण्यावरून, प्लॅनिंगप्रमाणे, व्यूहरचनेनुसार, की किती खवखवलेला आहे तो. पण ते खवखवणं त्याचं काढण्याच्या नातात राज ठाकरे ऑलरेडी पॅकअप करून बसलेला आहे, पॅचअप करून बसलेला आहे, फॉर्म्युला घेऊन बसला आहे, डील करून बसलेला आहे. आणि असं असताना मराठी माणसांच्या भावनांशी तो खेळला, हे सिद्ध करण्यामध्ये उद्धव देखील यशस्वी झाला. त्यामुळे चेकमेट दोघांनी एकमेकाला केलेलं आहे. आता रिझल्ट ठरलेला आहे, राज ठाकरे महायुतीसोबत जाणार किंवा महायुतीच्या महायुतीत त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून उबाठाचा म्हणजे उद्धव ठाकरेंचा गेम करणार. दोघांनी आता गेम आपल्या हुशारीने खेळले. संजयला क्रेडिट दिलं पाहिजे, त्याचं कारण राजला आपण अतिशर्तीशिवाय भेटायला तयार आहोत असं दाखवून त्यांनी राजला एक्सपोज केलं की तुमचं ते डील झालेलं आहे, कशाला उगाच वाटाघाटी करता, कशाला उगाच नाटकं करता. आणि संदीप देशपांडे आणि राज ठाकरे यांची जी काल काल जुगलबंदी झाली त्याच्यावरून तर मन किती एकमेकाविरुद्ध कलुषित आहेत हे कळतं. मित्रांनो, पवारांच्या बाबतीत मी जाता जाता सांगतो, याचं कारण उगाच तो विषय पेंडिंग ठेवून वेगळा व्हिडिओ करायला नको. अजितदादा आणि शरद पवार कधीच एकत्र येणार नव्हते नव्हते नव्हते.
ही हुल इतरांनीच उठवली, त्याच्यावर इतरांनीच भाष्य केलं. इथे जसं यांनी सांगितलं आज, मला वाटतं संजय बोलला का संदीप बोलला, मला आठवत नाही आहे, की आमचे प्रमुख आहेत ते बोलतील, इतरांनी बोलायचं नाही. अजितदादा आणि शरद पवार बोलतायत का? ते जे बोलतायत ते युती संदर्भात बोलत नाही आहे किंवा एकमेकाला सहकार्य करायच्या संदर्भात बोलत नाही. कारण अजितदादांबरोबर युती म्हणजे महायुतीबरोबर युती म्हणजे भाजपबरोबर युती नाही का हो? मी एवढंच होतं तर डायरेक्ट भाजपची कधीपासून त्यांना ऑफर होती? अजितदादा त्या पक्षात असतानाची ऑफर होती नाही का? मग यायचं असतं तर तेव्हाच आले असते, तेव्हा का नाही आले मग? तेव्हा ज्या कारणांसाठी आले नाही ती कारणं आजही आहेत. त्यामुळे शरद पवार अजितदादांशी युती करतील ही मुळामध्ये अफवाच होती. त्या दोघांच्याही मनात तसं नव्हतं. माझे मित्र तुम्हाला माहिती आहे, त्याने मला आता नाव सांगतो ना तुम्हाला, जितेंद्र आव्हाडांनी मला सांगितलं होतं की साहेब आहेत तोपर्यंत कधीही ते भारतीय जनता पक्षाशी युती करणार नाही. इनडायरेक्टली अप्रत्यक्षपणे काय गेम चालतात ते होतील, पण मदत करण्याच्या पलीकडे जाऊन पक्षाशी अधिकृतरित्या संबंध जोडणार नाहीत हे त्यांनी सांगितलेलं होतं. इकडून अजितदादांच्या ग्रुपमध्ये माझे जे मित्र, अजितदादांचे मित्र, ते म्हणाले की अजितदादांनी मला सांगितलं स्वतः की हा विषयच नाही आमच्यापुढे, हा अजेंडाच नाही आहे, हा प्रोग्रामच नाही आहे. आमचे लोक बडबडतायत, बुडत बुडू दे. शरद पवारांचे लोक आयडिया करतायत की त्यांच्यातले बरेचसे लोक आमच्याकडे यायला निघालेत, त्यांना सांगतात तुम्ही कशाला आता, आपणच सगळे जाऊ. <laughs> हो, शरद पवारांनी जो गेम केला ना छोटासा, तो हा होता की तुम्ही कशाला जाताय आता एकटे एकटे, जाऊ ना आपण सगळेच जाऊ, थांबा, म्हणून त्यांनी थांबून ठेवले. आता त्यातले जे थांबवले होते ते आता घाईला येतील आणि बघा पुढल्या दोन चार पाच दिवसात, आठ दिवसात तुम्हाला भाजपमध्ये इकडे अजितदादा गटात ते आलेले दिसतील. एकूण पवार आणि ठाकरे या दोन्ही ब्रँडच्या संदर्भातला परस्पर सहकार्याचा विषय संपलेला आहे, संपलेला आहे, संपलेला आहे, संपलेला आहे, संपलेला आहे. आणि ठाकरे ब्रँड पुसला जाणार नाही जोपर्यंत राज आहे तोपर्यंत, आणि पवार ब्रँड पुसला जाणार नाही जोपर्यंत अजितदादा आहेत तोपर्यंत. हाच माझा निष्कर्ष आहे. आणि ठाकरे आणि ठाकरे एकत्र येणार नाही, पवार आणि पवार एकत्र येणार नाही. लिहून घ्या. धन्यवाद.